नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे आता नंदिनी आणि जीवा यांचा जो काही गृहप्रवेश होत असतो तेव्हा मात्र ही वसुआत्या जी असते, वसुआत्या ह्या नंदिनीला उखाणा घेण्यासाठी आग्रह करत असते. परंतु काव्य आणि पार्थ जे असतात ते ह्या नंदिनीकडे बघत राहतात, काव्य जीवाकडे बघत राहते. आता नंदिनीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. तर वसुआत्या लगेच बोलते की आता मनाविरुद्ध लग्न झाल्यावर कसं उखाणा घेईल मुलगी, तिची इच्छाच नसणार ना, तिचा मूडच नसणार उखाणा घ्यायला, आपण तिला सुद्धा कशाला उखाणा घ्यायला आग्रह करायचा, असं पण ही वसुआत्या सर्वांसमोर बोलते. त्यानंतर रम्यासुद्धा खाली बघत असते. तर आत्या बोलते की जाऊ दे, नको घेऊ उखाणा, ए मग घरामध्ये कर गृहप्रवेश. पार्थच्या डोळ्यामधून सुद्धा पाणी वाहत असतं मित्रांनो. आता बिचारी नंदिनी त्या कलशला आता पाय लावणार तेवढ्यामध्ये मधू लगेच बोलते की नंदिनी, तुला माहीत आहे का काव्याने काय केलं? अगं काव्याने इतक्या काही त्या कलशाला लात मारली की तो कलश डायरेक्ट देवघरामध्ये जाऊन पडला. तू तरी ह्या कलशाला चांगली लात मार बरं का, असंही मधू आता आडवं ह्या आपल्या नंदिनीला बोलते. तर नंदिनी आपली गुपचूप उभी असते. त्यानंतर आता इकडे मधू लगेच बोलते की एक मिनिट जीवा, अरे तू तर स्वतःहून ह्या लग्नाला तयार झाला होता, मग थोडी स्माईल दे ना, असं नाराज का उभं राहिलंस? अरे हातामध्ये हात घेऊन तरी हा गृहप्रवेश करा, असंही मधू आता या आपल्या काव्यासमोर बोलत असते. मित्रांनो, काव्याला खूप धक्का बसलेला असतो. काव्याच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. इकडे पार्थ आता ह्या आपल्या जीवाकडेच बघत राहतो, कारण जीवाने स्वतःहून जे काही नंदिनीशी लग्न करायला स्वतःहून जीवा तयार झालेला असतो हे सत्य पार्थला आज समजतं. आता इकडे पार्थ लगेच या आपल्या जीवाकडे बघतो, तर इकडे जीवा आता नंदिनीचा हात आपल्या हातामध्ये घेण्यासाठी या नंदिनीसमोर आपला हात करतो. ही काव्या तर आता ह्या आपल्या जीवाकडेच बघत राहते. मित्रांनो, काव्याचं खूप प्रेम असतं ह्या जीवावर, परंतु नाईलाज झालेला असतो, सर्व गोष्टी वेगवेगळ्या झालेल्या असतात. इकडे पार्थच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आज जीवाने या जेव्हा नंदिनीचा हात आपल्या हातामध्ये घेतलेला असतो तर इकडे काव्याच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात आणि काव्या त्या दरवाजाजवळच त्या दरवाजाला धरून उभी राहते. इकडे पार्थने सुद्धा दरवाजाला पकडलेलं असतं आणि पार्थ आणि नंदिनी दोघे एकमेकांकडे बघत राहतात. नंदिनी ही पार्थकडे बघत रडत असते. त्यानंतर इकडे नंदिनी आता जे काही दरवाजामध्ये माप मांडलेलं असतं ते हळूच ओलांडते आणि आतमध्ये एंट्री करते. आता सर्वजण या नंदिनीकडे बघत राहतात, कारण नंदिनी आणि जीवा दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात घेऊन घरामध्ये आलेले असतात. त्यानंतर मालिनीताई ह्या आपल्या नंदिनीच्या समोर जे काही कुंकवाचं पाणी असतं ते कुंकवाचं पाणी परातीमध्ये मांडतात आणि त्यामध्ये पाय बुडून लक्ष्मीच्या पावलांनी आतमध्ये येण्यासाठी सांगतात.
तर नंदिनी आपले दोन्ही पाय त्या परातीमध्ये ठेवते आणि त्यामध्ये जाऊन उभी राहते. काव्या ही बहिणीकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे नंदिनी हळूच आपले ते जे काही कुंकवाच्या पायामधील पाय बुडवलेले असतात ते हळूहळू इकडे आतमध्ये त्या पायाने येते. अगदी छान प्रकारे हे पाऊल उमटलेले असतात. आणि इकडे आता काव्या तिच्याकडे बघतच राहते. दोघींचा बघा गृहप्रवेश कसा बरोबरच झालेला असतो. अगदी दोघांनी हातात हात घेऊन जो काही गृहप्रवेश केलेला असतो त्यामुळे या पार्थ आणि काव्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता इकडे घरामध्ये जे काही पार्थ, नंदिनी, काव्या, जीवा हे सर्वजण आलेले असतात. तर वसुआत्या बोलते की चला आपापल्या जोडीदारांबरोबर इथे बसून घ्या. तर आता कुणीच बसायला तयार नसतं, खूप अवघडल्यासारखे सर्वजण झालेले असतात. तर वसुआत्या बोलते की अरे तुम्ही असे अवघडल्यासारखे का झालेत? आता सर्वजण एकमेकांकडे बघत राहतात. मालिनीताईसुद्धा तिथेच असतात. तर आत्या बोलते की मला माहीत आहे मुलींसाठी आपलं घर हे आहे ते नवीन आहे, परंतु तुम्ही दोघं तर ह्याच घरामध्ये राहता ना, मग तुम्हाला का अवघडल्यासारखं होतंय? वसू आत्या असं ह्या आपल्या पार्थ आणि जीवाला विचारते. तर आता नंदिनी ही जीवाकडे बघते आणि काव्या ही पार्थकडे बघते. नंतर आता इकडे जी काही काव्या असते त्या काव्याला पार्थच्या शेजारी बसण्यासाठी सांगतात आणि नंदिनीला जीवाच्या जवळ बसण्यासाठी ही वसू आत्या सांगते. त्यानंतर आता सर्वांसाठी चहा कॉफी आणण्यासाठी सांगतात आणि वसू आत्या लगेच बोलते की काय सुंदर जोड्या दिसतात ना, खूप सुंदर जोड्या दिसतात ह्या, असं म्हणतात. आता इकडे ही नंदिनी या जीवाकडे बघते आणि काव्या ही पार्थकडे बघते. दुसरीकडे पार्थ हा नंदिनीकडे बघतो आणि नंदिनी ही पार्थकडे बघते. दोघांनाही आपल्या एंगेजमेंटचे सर्व काही क्षण आठवतात. नंदिनीने आपल्या हातामध्ये कशा प्रकारे ती अंगठी घातली होती आणि आपला कसा प्रकारे एंगेजमेंटचा कार्यक्रम पार पाडला होता हे सर्व क्षण आता या नंदिनीला आठवत असतात. दुसरीकडे काव्याला सुद्धा ज्यावेळेस जीवाचं लग्न या आपल्या नंदिनी ताईबरोबर झालं हे जेव्हा समजलेलं असतं ते क्षण आता ह्या आपल्या काव्याच्या डोळ्यासमोर येतात. ज्यावेळेस या काव्याला जी काही या पार्थची उष्टी हळद लागलेली असते ते सर्व या आपल्या जीवाला आठवतं आणि जीवा लगेच आता ह्या काव्याकडे बघतो. आत्तापर्यंत आपण काव्याने आपल्याबरोबर काय काय क्षण घालवले होते हे सर्व आता ह्या जीवाला आठवत असतं आणि काव्य आणि जीवा एकमेकाकडे बघत राहतात. नंदिनी व पार्थसुद्धा एकमेकाकडे बघत राहतात. त्यानंतर वसुआत्या बोलते की नेमकं तुम्ही कसला एवढा विचार करताय, काहीतरी बोला ना. तर तेवढ्यात आता मधू लगेच बोलते की आयुष्यभर लक्षामध्ये राहील असा हा सोहळा झालेला आहे, असं मधू लगेच मध्येच डायलॉग मारते. मालिनीताई लगेच मधूकडे बघतात. तेवढ्यामध्ये आता मंजू लगेच बोलते की आता काय दोन दोन सुना आलेल्या आहेत आपल्या घरामध्ये, आता दुधामधून अंगठी काढणं, सुनमुख बघणं हे खूप काही विधी अजून बाकी आहेत, हे सर्व आपल्याला पार पाडायचे आहेत, असं पण इकडे मंजू आता सर्वांना सांगते. तेवढ्यामध्ये मालिनीताई बोलतात की अगं वेळ काय आहे, तुमचं काय चालू आहे? तर वसुआत्या बोलते की मालिनी तू काय असं करतेस, आता जे काही झालं ते सर्व विसरून जायचं आहे.
त्यामुळे आम्ही गप्प बसलेलो आहे. परंतु आता काय ते चौघं एकमेकांकडे बघतात तसं आपण बघायचं आहे का? पुढील विधी कोण करणार आहे मग? असं पण इकडे वसुआत्या ही आपल्या मालिनीताईला बोलते. जसं सर्व लग्न रीतीभातीप्रमाणे झाले तसे खेळसुद्धा सर्व रीतीप्रमाणेच झाले पाहिजे असं पण आत्याही सर्वांना सांगते. आता लगेच आत्या ह्या कल्पनाला आवाज देते आणि बोलते की एका मोठ्या भांड्यामध्ये दूध आणि पाणी एकत्र करून आण आणि त्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या पण टाक आणि तांदळाचं ताट पण घेऊन ये असं पण इकडे मधू आणि ही वसू आता ह्या कल्पनाला सांगतात. तर कल्पना हो असं बोलते. तेवढ्यामध्ये आता वसू या श्रेयाला बोलते की जा बरं तिला मदत कर. तेवढ्यामध्ये पार्थ हा थोडासा उठायण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यामध्ये वसुताई बोलते की बस इथे, अजून खेळ खेळण्याचे बाकी आहेत. तेवढ्यामध्ये विक्रमदादा लगेच बोलतात की जाऊ दे ना, त्याला जायचं तर रूममध्ये जाऊन येईल, फ्रेश होऊन येईल असं पण इकडे वसू आत्याला हे विक्रमदादा बोलतात. त्यानंतर विक्रमदादा बोलतात की फार ताणायला नको, जाऊ दे त्यांच्या त्यांच्या रूममध्ये त्यांना. त्यावेळेस इकडे आत्या बोलते की नाही ना, लग्नानंतरचे जे काही खेळ आहे हे खेळ विधीप्रमाणे झालेच पाहिजे. तेवढ्यामध्ये काव्या लगेच उठते. काव्या खूप भडकते. काव्या लगेच बोलते की याचा त्रास आम्हाला किती होतोय दिसतोय, तरी तुमची काय नाटकं सुरू आहेत असं ही काव्या या आत्याला बोलते आणि बोलते की तुम्ही कशाला जखमेवर मीठ चोळताय, काय गरज आहे तुम्हाला जखमेवर मीठ चोळायची? एवढीच हौस असेल ना तर तुमच्या मुलीला बसवा इथे खेळ खेळायला असं काव्या आता जेव्हा ह्या वसूला बोलते तेव्हा मात्र सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. पार्थ आता ह्या काव्याकडे बघत राहतो. मला नाही खेळ खेळायचे कुठलेच असे पण काव्या सर्वांसमोर स्पष्टपणे सांगून टाकते. आता तर पार्थ ह्या काव्याकडे बघत राहतो, जीवा पण असतो. तर आत्या लगेच बोलते की ही मुलगी कसं बोलते, मालिनी बघ तू कशी बोलते ही, अगं तुझी थोरली सून आहे ह्या घरची, पहिल्यांदाच घरात आली आणि बघ कसं बोलते, मोठ्यांशी कसं वागायचं कसं बोलायचं हे नाही समजत वाटतं हिला, तिच्या आईवडिलांनी शिकवलेलंच दिसत नाहीये तिला असं पण इकडे ही आत्या आता ह्या आपल्या काव्याकडे बघत बोलते. तर रम्या लगेच बोलते की अगं ती आत्ता कुठे घरात आली आहे आणि लगेच तू त्याला ढोस द्यायला चालू झालीस. काव्या जाऊ दे, शांत राहा तू, नको तू आईच्या बोलण्याचा जास्त विचार करू असं पण इकडे रम्या ही आता या काव्याला बोलते. त्यानंतर आता इकडे पुन्हा कल्पना ताईंना ही आत्या आवाज देते की पटकन ताट घेऊन या. इकडे ही नंदिनी आणि काव्या दोघी उभे राहिलेले असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा जो पार्थ असतो तो खूप भडकतो आणि तो बोलतो की बाद झाला तुमचा मूर्खपणा आणि बंद करा तुमची ही नाटकं. दुसरीकडे आता रम्या जी असते, रम्या ह्या आपल्या नंदिनीला बोलते की माहीत आहे का अगं, तू जेव्हा लग्न मंडपात आली तेव्हा मात्र या पार्थने तेव्हाच काव्याच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. आणि इकडे आता ह्या पार्थला सुद्धा ही रम्या बोलते की तुला माहीत आहे का, एवढ्या हँडसम मुलाला सोडून तुझी ती मुलगी नंदिनी दुसऱ्या मुलाबरोबर पळून गेली, किडनॅप झाली असं पण इकडे रम्या आता ह्या पार्थला बोलत असते. इकडे पार्थ आता खूप टेन्शनमध्ये आलेला असतो आणि ही जी काही नंदिनी असते ती रूममध्ये रडत बसलेली असते.
आणि इकडे ही काव्या जी असते ती पण मधूवर खूप भडकलेली असते. तर मित्रांनो, आता नेमकं काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.